नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण वर्तुळ केंद्र व जीवा यातील अंतर हा घटक अभ्यासणार आहोत. आता वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब म्हणजे वर्तुळ केंद्र व जीवा यामधील अंतर असते. आता इथे हे समजून घेऊयात आपण पहिली आकृती जी आहे तिच्या माध्यमातून. म्हणजे इथे बघा, आता हे इथे एक आकृती दाखवलेली आहे, ही आहे जीवा आणि समजा इथे घेऊयात आपण ही जीवा थोडी खाली इकडे, आणि हा आहे वर्तुळ केंद्र. तर यामधनं ही जी जीवा आहे AB, त्याच्यावरती जी हा जो लंब टाकलेला आहे तर तो काय आहे, वर्तुळ केंद्र आणि जीवा यामधील हे अंतर आहे. आता हा आपण दाखवला वर्तुळ केंद्र दाखवलं P या अक्षराने, आणि हा जो जिथे ह्या जीवेला हा लंब छेदतो किंवा जिथे तो ह्या AB ह्या जीवेला स्पर्श करतो तो बिंदू आहे O, असं आपण त्याला नाव देऊया. आणि इथे मग हा जो काय होतो तो काटकोन तयार होतो, 90 अंशाचा कोन इथे तयार होतो. आता इथे गुणधर्म बघा काय आहे, केंद्रातून जीवेवर टाकलेला लंबाचा गुणधर्म की रेख PQ म्हणजे ही जी PQ आहे, सॉरी PO नाही Q बिंदूवर लंब रेष जीवा AB, म्हणून AQ, length of AQ is equal to length of BQ, कारण वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, दुभागतो म्हणजे त्या जीवेचे दोन समान भाग करतो, म्हणून AQचं जेवढं माप आहे तेवढंच QBचं किंवा BQचं माप आहे. हा झाला आपला पहिला गुणधर्म. त्यानंतर दुसरा जो गुणधर्म आहे तो आहे एकरूप जीवा व केंद्र यातील अंतराचा गुणधर्म. आता इथे या दोन जीवा आपल्याला एकरूप दिसत आहेत, AB आणि CD. यांचं काय आहे? माप एकच आहे, म्हणजे एकरूप आहेत त्या एकमेकींना. तर <coughs> आता ह्या ओ केंद्रबिंदूमधून ह्या AB वरती आणि ह्या CD वरती एक लंब टाकलेला आहे, जो एकमेकींना या ओ बिंदूमध्ये स्पर्श करतो आणि त्यामुळे आणि ABला तो P बिंदू स्पर्श करतो आणि CDला तो Q बिंदू स्पर्श करतो. मग आता इथे बघा काय आहे, जीवा AB एकरूप जीवा CD, म्हणून OP लंब AB आणि OQ लंब CD, म्हणून length of OP is equal to length of OQ. कारण ह्या दोन जीवा कशा आहेत? समान अंतरावरती आहेत. म्हणून केंद्रबिंदूतून जेव्हा त्यांच्यावरती लंब टाकला जातो तर त्याचं अंतरसुद्धा काय असतं? समान असतं. म्हणजेच एकाच किंवा एकरूप वर्तुळात एकरूप जीवा केंद्रापासून समान अंतरावर असतात. म्हणजे या दोन्ही जीवा AB आणि CD ह्या कशा आहेत? एकमेकींपासून समान अंतरावरती आहेत. म्हणजे आता इथे आकृतीच्या माध्यमातून दाखवलं तर ही आहे AB आणि ही आहे CD, ही जीवा आहे. हा इथे आहे आपला केंद्रबिंदू O. मग आता ह्या केंद्रबिंदूतून जेव्हा आपण ह्या AB वरती लंब टाकतो तर हिचं जे माप आहे तेच तसंच माप कोणाचं असणार आहे? या CD वरती जी आपण या O केंद्रबिंदूतून जो लंब टाकू त्या लंबाचं माप किंवा त्या रेषेचं मापसुद्धा काय असणार आहे? समान असणार आहे. म्हणून OPचं माप बरोबर OP बरोबर OQ असं इथे सांगितलेलं आहे. म्हणजेच एकाच वर्तुळात किंवा एकरूप वर्तुळात एकरूप जीवा, ह्या एकरूप जीवा आहेत AB आणि CD, ह्या केंद्रापासून म्हणजे हा O जो केंद्र आहे याच्यापासून काय आहेत? समान अंतरावरती आहे. आता हा झाला दुसरा गुणधर्म. आता आपण तिसरा गुणधर्म अभ्यासूयात. एकरूप जीवांनी वर्तुळ केंद्राशी केलेल्या कोनाचा गुणधर्म. म्हणजे आता इथे हे वर्तुळ दिसतंय आणि ही AB आणि ही CD काय आहे? जीवा आहे. मग आणि हा O काय आहे इथे? केंद्रबिंदू आहे. मग एकरूप ही जीवा AB एकरूप जीवा CD आणि कोन AOB एकरूप कोन COD. कारण एकाच वर्तुळात किंवा एकरूप वर्तुळात एकरूप जीवा वर्तुळ केंद्राशी एकरूप कोन करतात. म्हणजे या वर्तुळ केंद्राशी ह्या ज्या जीवा आहेत त्या काय करतात? एकरूप कोन तयार करतात. म्हणून कोन X एकरूप कोन Y. म्हणजे पुन्हा एकदा ही आपण जीवा घेतली समजा, हे इथं आपलं वर्तुळ केंद्र आहे हे आपण असं जोडलं. आता इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली असेल की ह्या वर्तुळ केंद्रापासून जेव्हा आपण ह्या AB ला जोडून घेतो तेव्हा ही काय होते, OB काय होते, त्रिज्या होते. OA पण काय होते, त्रिज्या होते. मग त्याचप्रमाणे ही इकडे समजा हा बिंदू आहे आपला C आणि हा बिंदू आहे आपला D, तर ही पण आपण इकडे काय केलेली आहे, ही जोडून घेतलेली आहे. म्हणजेच ही काय झालेली आहे, ही पण OD आणि OC ह्या काय झालेल्या आहेत, या वर्तुळाच्या त्रिज्या तयार झालेल्या आहेत. मग आता इथे जो कोन तयार होतो हा X आणि हा Y, हा काय आहे, समान आहे. म्हणजे ह्या एक्सचं जे माप आहे तेच या वाय कोणाचं माप आहे, कारण हा जो त्रिकोण AOB sorry कोन AOB आहे त्याचं तो कुणाशी एकरूप आहे, कोन CODशी एकरूप आहे, कारण ह्या ज्या जीवा आहेत AB आणि CD ह्या एकमेकींशी एकरूप आहेत. म्हणून इथे आपण काय म्हणू शकतो, हा गुणधर्म तयार होतो. म्हणून कोन एक्स एकरूप कोन वाय, म्हणजे हा गुणधर्म इथे काय तयार होतो, तर एका वर्तुळात एका किंवा एकरूप वर्तुळातील एकरूप जीवा वर्तुळ केंद्राशी, म्हणजे हा जो केंद्र आहे वर्तुळाचा इथे O, त्याच्याशी एकरूप कोन तयार करतात. तर आजच्या व्हिडिओत आपण इथे हा जो घटक आहे आपला वर्तुळ केंद्र व जीवा यातील अंतर यांचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.